मुंबई इंडियन्सला आयपीएल पूर्वी मोठा धक्का, टीमचा ट्रम्प कार्ड खेळाडू झाला पूर्ण आयपीएल मधून बाहेर. मित्रांनो, एकवीस मार्च पासून आयपीएल सुरुवात होणार आहे. आयपीएल सुरू होण्यापूर्वीच मुंबई इंडियन्सला मोठा धक्का बसलेला आहे. मुंबई इंडियन्सचा जसप्रीत बुमराह चॅम्पियन ट्रॉफीमधून बाहेर झालेला आहे, तर तो आयपीएल खेळणार की नाही याबद्दल अजून सस्पेन्स कायम आहे. मुंबई इंडियन्सकडून अल्ला गझनफर या खेळाडूला मुंबई इंडियन्सने चार कोटी ऐंशी लाख रुपयांना खरेदी केले होते. अल्ला गझनफर हा अफगाणिस्तानचा मिस्ट्री स्पिनर आहे. अफगाणिस्तान विरुद्ध झिम्बाब्वे हा सामना सुरू होता. यामध्ये त्याला दुखापत झाली आणि तो चॅम्पियन ट्रॉफीमधूनही बाहेर पडला आणि पूर्ण I P L मधूनही बाहेर पडलेला आहे. तर मुंबई इंडियन्सने फिरकी गोलंदाज म्हणून अल्ला गझनफरला घेतले होते, जी फिरकीपटूला अनुकूल असणाऱ्या खेळपट्टीवर त्याला खेळवण्याचा मुंबई इंडियन्सचा हा डाव होता, परंतु तो डाव आता मुंबई इंडियन्सना फसला आहे. तर त्याच्या जागी दुसरा फिरकीपटू मुंबई इंडियन्सला रिप्लेस करता येणार आहे. मुंबई इंडियन्सने अल्ला गझनफरला चार कोटी ऐंशी लाख मध्ये खरेदी केले होते. अल्ला गझनफर हा मिस्ट्री स्पिनर आहे, तर चेन्नईसारख्या ग्राउंडवरती अल्ला गझनफर हा खूप घातक साबित झाला असता. तर मुंबई इंडियन्सकडे आणखीन मिचेल सँटनर, करण शर्मा हे स्पिन गोलंदाज आहेत, परंतु विकेट टेकिंग बॉलर हा अल्ला गझनफर होता. तर मुंबई इंडियन्सला आयपीएल सुरू होण्यापूर्वीच मोठा धक्का बसलेला आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते? अल्ला गझनफरच्या जाण्याने मुंबई इंडियन्सला धक्का बसला आहे का? मित्रांनो, आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.